आज विदर्भ, मराठवाडा, मुंबई, कोकणात सगळेच बेधुंद होऊन रंग खेळतायत, तर त्याच वेळी पश्चिम महाराष्ट्रात मात्र असं काहीही होत नाहीये. आहे की नाही गंमत? तिथे होळीच्या पाच दिवसानंतर येणाऱ्या रंगपंचमीच्या दिवशी रंग खेळला जाणार आहे. असं का? एकच राज्य असून सुद्धा दोन वेगवेगळ्या दिवशी रंग का खेळला जातो? होळीचा दुसरा दिवस म्हणजे धुळवड किंवा धुळीवंदन. अनेक गावांमध्ये दोन दिवस, तीन दिवस, पाच दिवस, अगदी पंधरा दिवस होळी किंवा धुलीवंदन साजरं करण्याची पद्धत आहे. मुळात आपण जी रंगांची उधळण करतो ना त्याला धुळवड म्हणतच नाहीत. मग धुळवड हा कशाला म्हणतात? ही पद्धत नेमकी आली तरी कुठून? होळी साजरी करण्याची पद्धत नक्की कशी आहे? ही आणि अशी इंटरेस्टिंग माहिती आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे प्रफुल्ल शिंदे आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. होळी म्हटलं की डोळ्यासमोर सर्वात पहिले येते ती रंगांची उधळण. खरं तर होळी हा सण भारतात सगळीकडेच साजरा करण्यात येतो. हा सण फक्त रंगांचं प्रतीक नाहीये, तर परस्पर प्रेम, बंधुता आणि नवीन चांगल्या गोष्टींची सुरुवात याचं सुद्धा प्रतीक आहे. भारतात रंगपंचमी मोठ्या उत्साहानं आणि आनंदानं साजरी केली जाते आणि जगातील अनेक देशांमध्ये सुद्धा त्याची क्रेज दिसून येते. भारतात हा सण विशेषतः उत्तर प्रदेश, राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र आणि बंगालमध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आपल्या महाराष्ट्रात काही ठिकाणी धुळवड साजरी होते तर काही ठिकाणी होळीच्या पाच दिवसानंतर येणारी रंगपंचमी साजरी होते. आणि धुळवड म्हणजे तुम्ही आम्ही खेळतो ती रंगांची उधळण नाही. आधी आपण जाणून घेऊयात की धुळवड आणि रंगपंचमी यातला नेमका फरक काय आहे ते. धुळवड म्हणजे काय? होलिका दहन झाल्यानंतर ज्या मोळीची उरलेली राख दुसऱ्या दिवशी एकत्र केली जाते, त्यात काही लोक पाणी टाकून तर काही जण अशाच राखेनं दुसऱ्या दिवशी सकाळी गावागावात धुळवड खेळली जाते. या राखेमध्ये थोडी माती टाकून नातेवाईक मित्रमंडळी एकमेकांच्या अंगाला ती राख लावतात, म्हणजेच राख धूळ वापरून खेळलेली म्हणून ती धुळवड. पूर्वापार हीच पद्धत होती, पण काळाच्या योगात राखेऐवजी त्यात रंग मिसळले गेले. राखेची जागा रंगांनी घेतली. अनेक गावांमध्ये आजही अशा प्रकारे धुळवड खेळली जाते आणि पारंपरिक पद्धत हीच आहे. धुळवड ही मुंबई, कोकण, मराठवाडा, विदर्भ, खानदेशात खेळली जाते. आता आपण पाहूयात की रंगपंचमी म्हणजे काय. फाल्गुन कृष्ण पंचमीच्या दिवशी रंग खेळण्याची महाराष्ट्राची परंपरा आहे आणि म्हणूनच हा दिवस रंगपंचमी म्हणून ओळखला जातो. होलिका दहनाच्या पाचव्या दिवशी रंगपंचमी खेळली जाते. पुणे, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर इथे रंगपंचमी साजरी होते. आम्ही याबद्दल थोडी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पुणे विद्यापीठात लोककलेचे प्राध्यापक असलेले विश्वनाथ शिंदे यांच्याशी बोललो, तर आम्हाला काही इंटरेस्टिंग माहिती मिळाली. पाहूयात ते काय म्हणाले. मराठी संस्कृतीत धुळवड असते. रंग एकमेकांच्या अंगावर टाकणं हे काही मराठी संस्कृतीचं लक्षण नाहीये. होळी झाल्यानंतर होळीच्या राखेमध्ये पाणी मिसळून एकमेकांच्या अंगावर टाकणं म्हणजे धूळ एकमेकांच्या अंगावर टाकणं म्हणजेच धुळवड. रंग टाकणे ही परंपरा महाराष्ट्राची परंपरा नाही, तर ही उत्तरेकडून आलेली परंपरा आहे. उत्तरेमध्ये कृष्णलीला खेळली जाते. त्या कृष्णलीलेमधून एकमेकांच्या अंगावर रंग टाकण्यातून आलेली ही परंपरा आहे.
नागर परंपरेतील लोक किंवा सुशिक्षित लोकांना धुळवड बोलायला कमीपणा वाटतो. खेड्यातले लोक अजूनही या सणाला धुळवडच म्हणतात. पुस्तकांमध्ये, ग्रंथांमध्ये रंगपंचमी हा शब्दाचा वापर केला जातो, त्यामुळे शहरी भागात तोच शब्द बोलला जातो. पण खेड्यापाड्यातल्या लोकांना पुस्तकी भाषा माहीत नाही आणि त्यामुळेच ते याला धुळवडच म्हणतात. अजूनही सोलापूर जिल्ह्यात खूप गावात ठिकठिकाणी धुळवडच राखेनच खेळली जाते. कर्नाटकमध्ये सुद्धा काही ठिकाणी अशीच धुळवड खेळली जाते. आता काही ठिकाणी होलिका दहन झाल्यानंतर पाचव्या दिवशी रंगपंचमी खेळली जाते, हे तुम्ही सुद्धा ऐकलं असेल ना? पाचव्या दिवशी रंगपंचमी खेळण्याची पद्धतही उत्तरेकडूनच आपल्याकडे आलेली आहे. महाराष्ट्रात हा सण खरं तर दोन दिवसांचाच असतो. पाचव्या दिवशी रंगपंचमी खेळण्याची परंपरा ही आपली नाही, असंही विश्वनाथ शिंदे म्हणाले. मग आता प्रश्न उरतो की पश्चिम महाराष्ट्रातच रंगपंचमी का साजरी होते? तर सुप्रसिद्ध शाहीर राजू राऊत म्हणतात की काही प्रथा परंपरांना स्थानिक अर्थकारण सुद्धा जबाबदार असतं. पश्चिम महाराष्ट्रातल्या सुबत्तेमुळे रंगोत्सव हा आधीपासूनचा साजरा होत होता. इथं प्रत्येक सण जोरात करायचा असा प्रघात होता, त्यामुळे आधी होळी पेटवायची आणि पाचव्या दिवशी येणारी रंगपंचमी ही जोरात करायची अशी प्रथा पडली असावी. शिवाय आपल्या समोर आजचा महाराष्ट्र आहे, म्हणजे राज्याची निर्मिती झाल्यानंतरचा महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण असे प्रांत गेल्या सत्तर वर्षात पडले, पण सणांच्या प्रथा कित्येक शेकडो वर्षापासूनच आहेत. पश्चिम महाराष्ट्रात रंगपंचमीच्या काळात फुलझड होते, म्हणजेच फुलं झडायला सुरुवात होते. या फुलांचा रंग बनवून तो रंगपंचमीच्या दिवशी शिंपडला जायचा, त्याला शिंपण म्हणतात. केमिकलचे रंग किंवा वॉर्निश किंवा वंगण यासारखे विभक्त प्रकार आता अस्तित्वात आले आहेत, पण पूर्वी फुलांचेच रंग खेळले जायचे. शिवाय या रंगपंचमी नंतर ज्योतिबाची यात्रा असते, बावनधनची बागर यात्रा असते, तिथे हळद किंवा गुलाल उधळला जातो. थोडक्यात सांगायचं म्हणजे प्रत्येक ठिकाणाच्या प्रथा परंपरा ह्या वेगळ्या आहेत. या प्रथा परंपरा या भौगोलिक स्थिती, पाण्याची उपलब्धता, सामाजिक परिस्थिती यावर आधारलेल्या असतात. आता कळलं का राज्यात हा सण दोन वेळा का साजरा होत होते? तुम्हाला यामागचं आणखीन एखादं भक्कम कारण माहिती असेल तर आम्हाला नक्की सांगा, आम्ही त्यावर सुद्धा नक्की व्हिडिओ बनवू. तुमच्याकडे अजून कोणती वेगळी पद्धत असेल तर ती सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.